नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नडगाव-दानबाव ग्रामपंचायत हद्दीतील बाबानगर, आझादनगर, शाहीनगर मधील अनधिकृत बांधकामे महसूल विभागानं केली भुईसपाट. नडगाव-दानबाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर अकरा मधील नवीन शर्तीच्या जागेत असंख्य अनधिकृत बांधकामे करण्यात आली होती. याबाबत निसर्ग संवर्धन प्रतिष्ठानकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी अर्ज केले होते. त्या तक्रारी अर्जानुसार अखेर आज जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, तहसीलदार सचिन शेजाल यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत बांधकाम पथक प्रमुख नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, खडवली मंडळ अधिकारी दर्शना भावे आणि पोलीस यंत्रणेच्या सहकार्यानं असंख्य चाळीचे बांधकाम आणि पत्र्याचे शेड भुईसपाट केले आहेत. बांधकाम तोडण्यासाठी पाच जेसीबी तसेच टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या उपस्थित चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच ग्राम महसूल अधिकारी, अग्निशमन दल यांनी सहकार्य केलं. नडगाव-दानबाव ग्रामपंचायत हद्दीत सर्वे नंबर अकरा नवीन शर्तीमध्ये असणारी जागा शासनानं आदिवासी बांधवांना राहण्यासाठी, उपजीविका भागविण्यासाठी दिलेली आहे. मात्र सदरची जागा ही विकू शकत नसताना काही दलालांनी ही जागा आदिवासी बांधवांना पटवून दलालांनी बिल्डरांना नव्याण्णव वर्षे करारावर विकत दिली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.